संघटनेचे सगळे बांधव.
अगदी मिकी, ज्या पद्धतीने तुम्ही आता मेधा कुलकर्णींशी संवाद साधत होता, त्यांनी तर हा ठाम निर्धार केलाय की 200% आम्ही इथे भगवा झेंडा फडकवणारच आहोत. मात्र ही जी मजार आहे त्याविषयी काही माहिती आपल्याला मिळू शकली आहे का? किती वर्षांपासून ही मजार इथे आहे, किती वर्षांपासून इथे दिवे लावले जात आहेत, अचानकपणे आजच ही मजार कशी काय दिसली आहे किंवा या आधी कधी या मजारीबद्दल कोणी दखल घेतली होती का, याविषयी काही कळू शकलंय?
यामिनी, जर आपण बघितलं तर याच्या अगोदर देखील भाजपकडून अशी आंदोलनं केली गेलेली आहेत, किंबहुना वेगवेगळ्या हिंदू संघटनांकडून की ही मजर ही कधी आलेली आहे, इतिहासात कधी असे पुरावे आहेत का, तर बरेचदा असं सुद्धा सांगितलं गेलं की असे काही पुरावे नाहीत. ही समोर मी म्हणजे Sharma Wada दाखवतोय आणि त्याच्या समोर ही दारातच असलेली जी मजर आहे आणि त्याच्यामुळं जे आपण बघतोय इथं दिवाबत्ती संध्याकाळी केली जाते, कोण करतं हे, इथं जे वेगवेगळे झेंडे लावण्यात आलेले आहेत ते कुणी लावलेत आणि त्यासाठीच हे हिंदू बांधव आता आक्रमक झालेले आहेत आणि ते आंदोलन करतायत. हीच मागणी आहे की हे हटवा, पोलिसांना हीच सांगितलं जातंय. हे पहिल्यांदाच नाही तर याच्या अगोदर सुद्धा हिंदू समाजातील बांधवांनी आंदोलन केलं होतं, इथं अशाच पद्धतीने ते आक्रमक सुद्धा झालेले होते आणि आज पुन्हा एकदा तीच परिस्थिती दिसतीये. आतमध्ये शनिवारवाड्यामध्ये थेट काही मुस्लिम महिलांकडून नमाजाचं पठण होतं.
मिकी, आपण प्रयत्न करूया की पोलीस नेमकं काय बोलतायत याविषयी, पोलीस नेमकं काय बोलतायत या आंदोलकांशी, तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया.
आपण पोलिसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, मात्र पोलीस या आंदोलनकर्त्यांना इथून विनंती करतायत की तुम्ही बाहेर चला, आम्ही कारवाई करू, जे काही तक्रार असेल तुम्ही पोलीस स्टेशनला द्या, आम्ही पुढे पावलं उचलू.
बरं,
मात्र वरिष्ठांना सांगण्यात आलेलं आहे, थेट सीपींपर्यंत या संदर्भातली माहिती गेलेली आहे. अजून पोलीस बळ इथं बोलवण्यात आलेलं आहे, कारण इथं परिस्थिती काहीशी हाताबाहेर गेलेली आहे.
बरं,
फक्त आंदोलनासाठी आलेले होते आणि त्यानंतर आता हे बांधव अशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत कुठेतरी आणि पोलिसांचं इथं ऐकलं जात नाही. आपण बघतोय पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत, काय बोलतायत ते ऐकण्याचा प्रयत्न करू आपण.
ठीक आहे, ठीक आहे मिकी, ठीक आहे मिकी, नक्की तुमच्याकडून वेळोवेळी.